लय थाप नाद करू आपण.
सकाळी नांगराला चालू केलं होतं. राहुल दादाचं वावर आहे. हे बघा इथं मालक उभे राहिलेत. मालक नमस्कार. किती वाजता चालू केलं होतं?
दहा वाजता
दुपारी थांबला होता का नाही?
दुपारी एक तासभर थांबलो होतो.
हा ना, मगाशी पण थांबलो होतो की आपण.
हम्म.
आता उरकत आलंय ना?
झाला ते तास एक तासभर झाला.
फायरिंग काय बरी ती ट्रॅक्टरची.
किती माणसं उरकलं पण त्यांना किती लेबर?
राहुल दा कसं काय नांगरट?
नांगरटीचा नाद करायचा नाही, नाद करायचा नाही नांगरटीचा ट्रॅक्टरचा.
हा चांगलं झालंय का?
एक नंबर. सकाळी दहा वाजता ट्रॅक्टर चालू केला होता, दुपारी एक तासभर उभा केला होता, त्याच्यानंतर परत मागाशी उभा केला होता. पण ट्रॅक्टरवरती बसल्यावरती टेन्शन यायचं काही कामच नाही, मागं पाहायचंच नाही, मागं पाहायचंच नाही अजिबात नाही.
कसं काय वाटतंय? हा बघायलाच लागत नाही का?
तर फक्त चालवायचं.
फक्त चालवायचं, स्टेअरिंग धरायचं.
एकदा स्टेअरिंग धरली पुढे पुढे एकदा पाहिले की पाठीमागं पाहण्याची गरजच नाही.
किती किती आर पी एमने ट्रॅक्टर चालतोय?
फार फार तर बारा तेरा आर पी एम लय झालं, तेरा आर पी एमच्या पुढे जायची गरजच लागत नाही.
हा ना, हम्म शिवण गेरला चाललाय ना.
हो टी वन.
इथं थोडं हलकं राहणे नाही तर खाली सगळं काळच राहणे बोललं.
हम्म खाली सगळं ओलं राहणे, इथं असं थोडं तापात
आणि ऊसाचं राणे रोटावेटर मारलेलं.
थोडं थोडं पुढे
या बलटी एक नंबर बसते है ना. आणि खोली पण बघा एक नंबर खोल जाते.
रानाची
राहुल भाई, म- इडी का मातीमुळे झाले का ना असं?
नाही सर, ते टावर लाईन उकरलं होतं ना म्हणून झालं.
हे बघा आमच्या गावात सगळे टावरच टावर आहेत.
ही माती दाखव इथं.
राहुल, मजा येते की ट्रॅक्टर चालवायला? ट्रॅक्टर चालवायला मजा येते की नाही?
आरामदायी आरामदायी कामच असं आहे की थोडक्यात ट्रॅक्टरवरती बसतं ना दिवसभर माणूस कटाळा करू शकत नाही.
हे आपले मित्र आहे राहुल दादा, यांना आता परत ट्रॅक्टर घ्यायचं. कोणता ट्रॅक्टर घ्यायचं राहुल दादा?
त्रेपन्न दहा घ्यायचं आपल्याला John Deere John Deere.
जॉन डिअरच. John Deere घ्यायचं कसं काय डोक्यात आलं?
आता एवढे जबरदस्त ट्रॅक्टरची चालले की म्हणलं तर दुसरा ट्रॅक्टर डोक्यात बसणे हा विषयच नाही.
हा ना,
स्वराज चालून पाहिला, माहिती तर माझ्याकडे स्वतःकडे महिंद्रा पाहिला.
नाही आपला स्वराज पण भारी चालत होता बरं का, पण शेवटी आता तो ट्रॅक्टर याच्यापेक्षा लहान होता आणि चौदाचे टायर होते, त्यामुळे त्याचे टायर जास्त फिरायचे ना. पण कम्फर्टच्या बाबतीत जॉन डिअरचा नाद नाही करायचं, म्हणजे जे चालवायला आराम आहे, गिअर सिस्टीम आहे, मस्त चालतोय ट्रॅक्टर.
लगेच राव का नाही?
हा पाणी होतं ना,
पण हे उपळीचं रान आहे ना, इथं पाणीच असतं समजा पावसाळ्यात.
पण हे उकळीच रान आहे
पण अशी नांगरट पहिल्यांदा झाली असं नाही राहणार एवढी खोलून.
तिथून येतो. हा
हम्म, नाही चांगली नाही, नाही राहुलचं पहिलं ट्रॅक्टरनी चांगली केली सिंगल पाळीनी.
सिंगल सिंगल फॅन काय व्हायचं पहिले सिंगल फॅन असायचं, फक्त काय व्हायचं की रान खोलून मस्त नाही होत होतं,
हम्म,
हम्म.
पण चिपळ्या उठायची. आता चिपळ्या न उठता बगरी उठली, बगरी निघाली.
हम्म.
हे रान तयार करायला सोपं जाईल ना.
हम्म हा दादा बोला ना.
काय झालं, डेकळं लय मोठी निघत नाही या नांगराने, छोटी छोटी डेकळं आहेत,
अहो आता नांगर चालू होतं वावरात. हा
त्याच्यामुळे रोटावेटर वगैरे मारायला परत लवकर रान तयार करायला सोपं आहे.
डॉक्युमेंट वगैरे सगळे पाठवले ना त्याला, ते उद्या करतो म्हणला.
आणि काय होणार या याच्यामुळे ना लवकर रान सुकणार.
ऑनलाईन ऑनलाईन पाठवलं. सातबारा मी निखिल मामा काढून घातला ना, त्याला पाठवलं ऑनलाईन.